खान बकर याचा खानाच मस्त लागत असेल. म्हणे तुम्ही खायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
माझे पे खाना दिया ना.
ए, ह्याला पण बेवड्याला पण खाना द्या.
द्यावं, मला नाही जास्त खाता येता. पकडा तुम्ही माझाच खा खाणार काय ये माझ्या उष्टा थोडसा.
<laughs> तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला म्हणजे लहानपणी आपण कसं घर करून खेळत होतो, गाडी वगैरे कसं खेळत होतो ना, तर तसं मी आता तुम्हाला दाखवणार आहे. आमच्या घरी चिल्लर पार्टी खूप आहे ना, तर आता ते कसं खेळत आहे ते तुम्हाला दाखवतो.
मला काहीतरी मिळेल का? आपलं आंबट दमट नाही
रोम रोम भाइयो.
दोन दे.
ए पिंटू,
काय?
किती गाड्या आहेत तुझ्याकडे?
एक, दोन, तीन, चार, पाच.
सर्वात फेमस तुझी गाडी कोणती आहे? जेसीबी.
पकड, मी पीठ घालायला जाते. ओके.
चालेल, पिंटू जेसीबी दाखवते. बघा पिंटूची जेसीबी बघू आपण.
मामा, या घरात किती माणसं राहतात? या घरात कोण कोण राहतात तसं सांगू?
चल चल चलो
रिसा, तू ये ना, ते व्हिडिओ करत.
चल चल भाई ठोकी चल भाई ठोकी
मी त्या बाबांकडे जाते का? हो, जा. आणि कुठं आपल्यासाठी आणते. अम आपल्यासाठी रसगुल्ला आहे का? रसगुल्ला रसगुल्ला नाही मिळत, आणायला जावं लागेल. मी आणायला जाते.
मला पण आता रसगुल्ला.
आणि आता तुझ्या नाही होते बाई, मी तुझ्यासाठी थोडस रसगुल्ला घेत आहो.
मला पण आणा.
ओके,
मला पण रसगुल्ला ना.
जा लवकर जा ना. अरे म्हणजे रसगुल्ला आम्ही तुमच्या आहे ना.
ओ,
मी इकडे घरात जाते.
तुझं नाव सांग,
प्लीज.
कोणत्या क्लासमध्ये आहेस?
काय करते त्यांच्या घरी कामा कामावर जाते. बाई, मी
संगम.
संजान.
तुमची काय पण करू.
आणि टीचरचं नाव
मिस कल्पना.
काय? टीचरचं नाव काय?
मिस कल्पना.
हां, टीचरला काय सांगणार?
मिस कल्पना.
टीचर आवडते की नाही तुला?
आवड.
मारते की नाही?
मारती.
इकडे बघ ना, इकडे बघून सांग, टीचर मारते की नाही?
मारती.
<laughs> हे तिक्षा काय करतेस?
काय खाना बनवते.
आणि हे कोण तुझी मैत्रीण का?
हो नाही, मी इकडेच राहणारी आहे पडोसी.
पडोसी? अरे पडोसी तुझ्या घरात काय करते रस?
मी आता हम माझं घर नाही आहे ना, म्हणून मी इकडेच राहते.
हां चालेल, तर प्रिशाचे घर नाही तर तुमच्या किचनमध्ये आज काय बनवलं तुम्ही?
नाही येत मा माझं आहे ना, म्हणून मी काय पण बनवून ठेवते.
जेवण मी बनवलं.
आणि मी काहीतरी रसगुल्ला प्रकारचा भाजी जसं बनवलेलं आहे,
हां हे काय आहे?
नाही माहिती.
कुकर दे, कुकर
हां
soup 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 म्हणतात याला.
cooker cooker दे,
सूप. आणि कुकरवर काय ठेवलं?
हो, कुकरवर काहीतरी काय रसगुल्लाचाच प्रकार आहे काहीतरी वाटते.
कुकर रसगुल्ला.
हां, रसगुल्ला नाही, रसगुल्लाचाच काहीतरी प्रकार आहे तो.
हां हां पिंटू तिकडनं जा पिंटू.
हो,
हा तो
हां पिंटू बस. हा तर तुमच्या तो पाहुणा आला ना, त्याला रसगुल्ला द्या खायला, रसगुल्ला.
पेंटू तुम्हाला हो ओके देते मी. तू भाजी देस वाटते.
जेवण जेवण
हो, ही पण वाटते. पकडा खा. चमची खाऊ खा ना.
भाजीपाला.
हां चमचीने खाऊ, एक चमचीने.
पाणी पाहिजे का तुम्हाला?
पाणी कुठे हे आहे पाणी?
मी जाते ना परोशी गावात.
अम्मा मम्मा.
पाणी पाहिजे?
हा पाहिजे.
दारू आणू का?
हां दारू दे, दारू.
थांबा, मी परत गावातून दारू आणते. बाई मला थोडंसं दारू द्या ना. घेतो ना की.
अबे साले.
बस झाले का?
नाही अजून.
A few moments later.
काय पाहिजे अजून?
तारी बारी पाहिजे का तुम्हाला?
तर तारीच पाहिजे.
तारी मी घेऊन येत
ताडी? तू बेवडा आहेस पिंटू, स्कूलला गेलास नाही.
बेवराच आहे म्हणे, इकडे तिकडे येऊन ना काय पण खातो, त्याचं घर नाही आहे. इकडे खातो तिकडे खातो, कुठे पण खातो, काम धंदा तर करतच नाही.
ए पिंटू तुला काम धंदा नाही का?
कसं लागलं? अजून काहीतरी म्हणू का?
हा
काय म्हणू? अ बाई, तुमच्या घरी काहीतरी छान आहे का?
हा आता आपण अनिकाच्या घरी आलो. अनिकाच्या घरी. अनिका काय करते इकडे?
काय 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 बनवू?
A few inches later.
काय आहे? कोणते काय आहे कुकरवर काय ठेवलंस तू?
सूप.
सूप. आणि हे काय आहे?
हे ज्यूस.
तिकडनं जा पिंटू.
पेंटूला मी परोसून देते. ओके,
तर आता पिंटू अनिकाच्या घरी पाहुणे आला ना?
मी पण आले.
हा तू पण आलीस.
मी त्याला म्हणायला मदत मला
पिंटू बस.
आणि का पिंटूला काय देणार?
त्याला मी अनिकाच्या हाताचं काहीतरी मस्तच छान देते. त्याने काय बनवलेलं आहे ते.
योग्य.
ओके नंगा, तुम्ही पाहून घ्या अनिकाने काय बनवलेलं आहे, काहीतरी नव्या प्रकारचं.
हम्म.
दाखव.
हम्म.
बघितला का तुम्ही?
हां.
आणि ये काहीतरी अलगच आहे, मला खायचं आहे. मी पण पाहते ना याचा कसा खाना आहे.
हम्म.
म्हणजे जेवण बिवण छानच असतं याचा. मी रोजच येऊन याचा खाना खाते हा ना. मला याचा खाना फारच आवडते. दुसऱ्यांचं खाना खान बगर याचा खानाच मस्त लागत असेल. म्हणे तुम्ही खायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
माझे पे खाना दे ना.
ए, ह्याला पण बेवड्याला पण खाना द्या.
द्यावं, मला नाही जास्ती खाता येता. पकडा तुम्ही, माझाच खा खाणार काय ये माझ्या उष्टा थोडसाच आहे.
<laughs>
असा कसा काय दिक्कत झालेला आहे म्हणे. जाते.